ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. दलित समाजावरील अन्याय अत्याचाराच्या अनेक घटना राज्यभरात आपण पाहत असतो. अशीच एक घटना सांगोला तालुक्यातील डिकसळ गावात घडली आहे. डिकसळ गावातील एका दलित कुटुंबातील शेतकऱ्याच्या 1 एकर शेतातील मुरुम ठेकेदारानं फसवून नेलाय. मंडळी, घेरडी ते वायफळपर्यंत महामार्गाचं काम सुरू आहे आणि या महामार्गाच्या कामासाठी डिकसळ गावातील तानाजी गंगणे या शेतकऱ्याच्या 5 एकर जमिनीपैकी 1 एकरातील मुरुम हा ठेकेदारानं फसवून नेलाय. मंडळी, तब्बल 1000हून अधिक टिप्पर मुरुम या शेतातून या ठेकेदारानं फसवून नेलेला आहे. हा मुरुम नेण्याच्या बदल्यात या शेतकऱ्याच्या शेतात माती टाकून लेवल करून देण्याचं आमिष या शेतकऱ्याला दाखवण्यात आलं. मात्र हे आश्वासन पाळण्यात आलं नाही. आपल्यावर अन्याय झाल्याचं गाऱ्हाणं मांडण्यासाठी या शेतकऱ्यानं तहसील कार्यालय, सार्वजनिक बांधकाम कार्यालयाचे उंबरे झिजवले. याशिवाय सांगोला तालुक्यातील आजी माजी आमदाराकडेही या शेतकऱ्यानं आपलं गाऱ्हाणं मांडलं. मात्र नेते मंडळींनी या शेतकऱ्याकडं साफ दुर्लक्ष केल्याचं दिसतंय. मंडळी, या शेतकऱ्याच्या शेतातून मुरुम उचलून नेल्यामुळं शेतकऱ्याचं तब्बल 4 ते 5 लाख रुपयांचं नुकसान झाले. सध्या या शेतकऱ्याच्या शेतामध्ये 15 ते 20 फुटापर्यंतचे खड्डे पडलेत आणि त्यामुळं शेतकऱ्याला या शेतामध्ये लागवड करणं सध्या अशक्य होऊन बसले. याच परिस्थितीचा घेतलेला हा खास आढावा.
माझं नाव तानाजी कोंडीबा गंगणे, राहणार डिकसळ. माझी जमीन 5 एकर डांबरीला लागून टच आहे. तरी मला रोड साहेबांनी काय सांगितलं, तुमचा आम्ही मुरुम नेतो आणि तुम्हाला रान लेवल करून देऊन माती घालून देतो.
कोण आहे साहेब ते?
कोण ते पंकज पवार साहेब आहे. आणि पंकज पवारांनी सांगितले मला लेवल करून माती घालून देतो म्हणल्यावर मी विश्वासानं जाऊन, आणि मी दलित मागासवर्गीय माणूस आहे, माझ्यावर ही लोक साहेब लोक अन्याय करायला देऊन त्यांना जर फोन करून मागं लागाय गेलं तर मला धमकीच्या हिशोबात बोलायला ती, मला काय बोलू मोरू दिना ती. आणि मी आपल्या ह्याच्या मागं लाग साहेबाच्या मागं लाग मागं लाग आजपासून मागं लागून जमलो, माझी दखल कोणी घेतली नाही.
किती महिने झालं?
जवळजवळ 7-8 महिने झाले या गोष्टीला आणि तरी पण मी मागं लागून दमलो, पण काय घेतली नाही दखल. मागासवर्गीय मी माणूस आहे, माझ्यावर अन्याय व्हायला लागला आहे.
अंदाजे मुरुम किती लाखांनी आला तुमच्याकडनं?
माझा मुरुम जवळजवळ 1000 डम्पिंग मुरुम नेलेला आहे माझ्या रानातून काढून. ह्या रानात चालून रानात मी नेलेला आहे आणि बांध आहे, बांधाच्या पाठीमागनं मी तिकडे मी माझा मुरुम नेलेला आहे. आणि त्याने आम्हाला काय सांगितलं, तुमचं रान लेवल काढ करून माती घालून तयार करून देतो. आणि त्यांनी वरला वरला मुरुम जेवढा निघतो तेवढा कवळा मुरुम नेलाय. रानाचं सगळं मात्र करून ठेवलंय, पेराव होतं सगळं बंद करून ठेवलंय सगळं पाक. हाही चालू रान माझं सुद्धा अर्धा एकर चालू होतं, ते सुद्धा पडीक पडलंय. त्या रानामुळं मला काय सुद्धा करायला येणार झालंय, असं असं झालंय आतापासून.
मग तुम्ही कोणाकोणा तक्रार कोणाला केली, कोणाकोणाला केलं सांगा जरा काय.
तक्रार गेलो, मग PW ऑफिसला गेलो, ती म्हणली साहेब लावून देतो, करून देतो, अमुक देतो, तमुक देतो. हेलपाट घालून दमलो, पवार साहेबाला फोन करून दमलो. पवार साहेब आता मला धमकीच्या हिशोबात बोलायला लागलाय, आम्हाला त्रास दिला त्या माणसानं, आम्हाला दिला. माझा मुरुम स्वतःच्या रानातला नेऊन सुद्धा मला म्हणतोय तो माणूस मला त्रास देतोय. ह्यांना म्या काय त्रास दिलाय सांगू द्या. आणि असं म्हणून सुद्धा करून द्यायला तयार नाही. होय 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 अगोदर म्हणली आणि आता म्हणतोय करून देत नाही, कुठं जायचं तर जा, काय करायचं कर, असं मला पंकज साहेब बोलायला लागलाय. आता 5 एकरामधला दुसरा पट्टा आहे, हे हिरीला लागून वरलीकडल्या बाजूचा पट्टा आहे. ह्या पट्ट्यातला सुद्धा मुरुम त्यांनी नेलेला आहे आणि मग मला लेवल करून माती घालून देतो म्हणून अजून पत्र दिलेलं नाही. आणि ती खाल्लीकडला काढला, ती काढला, हे सुद्धा काढून नेतो म्हणली मुराम बकळ आहे आणि तुमचं रान बी होतंय सगळं चांगलं आणि आम्ही लेवल करून माती घालून देतो. अद्याप मला दिलेलं नाही. ह्या गोष्टीला जवळजवळ 7 ते 8 महिने झाले. तर मी साहेबाच्या मागं लागून दमलोबर, साहेब मला काय दाद देणार ते. आमदारकडे गेलो, पुन्हा तहसीलदाराकडे गेलो, तरीसुद्धा मला तहसीलदारनं आमदारनं दाद दिलेली नाही. आणि साहेबाकडे गेलो, साहेबाला फोन लावला तर साहेब मला धमकी द्यायला लागला आहे, तो कुठं जातोय जण, काय करतोय जण, अमुक दिलं, कुठं जा, इकडं जा, तकडं जा, कुठं जातोय बघतो, असं करतो तसं करतो. मी मागासवर्गीय माणूस आहे, दलित, तरीसुद्धा माझ्यावर अन्याय करायला येते साहेब. ही रोडची साहेब माझ्यावर अन्याय करायला लागली. आणि मेन साहेब म्हणजे ते हे आहे आपलं पवार साहेब आहे ह्याचा. पवार साहेबांनी माझा काम हाणून पाडलेला आहे, करतो करतो म्हणून माझं.
साधारण किती लाखाचं नुकसान झालं आहे तुमचं?
माझं बघा जवळजवळ 4 ते 5 लाखाचं नुकसान झालं. या ही चालू रान माझं पाडलेलं आहे, वरला मुरुम नेऊन लेवल करून दिली नाही, माती घालून दिली नाही. मला माती घालून लेवल करून देतो म्हणून साहेबांनी सांगितलं होतं, तरी पण मला काय आता अद्याप काय करून दिलेलं नाही.
तर
मी असाच गप बसलोय.
तुम्ही आमदारकडून गेलता कुठल्या माजी आमदार राजा कोणाला गेलता का तुम्ही?
हो गेलो होतो की दीपक आबाकडे गेलो, ह्याच्याकडे गेलो, तरी पण माझी दाद घेतलेली नाही. आबाकडे जाऊन सुद्धा माझी दाद कोणी घेतलेली नाही. पुन्हा ह्याच्याकडं आपलं त्या काय त्या आपलं तहसीलदारकडे गेलो एक दिवशी. तहसीलदार म्हटलं PW ऑफिसला जावा आणि कोणतरी हे हिप्परकर म्हणून साहेब आहे, त्या साहेबाला सांगा म्हणली, मी लावून दिली म्हणून सांगा. मी तिथं जाऊन सांगितलं तहसीलदार साहेबांना, माझ्या तुमच्याकडे लावून दिले या. आणि ती म्हणली बरं बरं म्हणली, आम्ही चौकशीला माणूस लावून देतो म्हणली. आता त्या गोष्टीला जवळजवळ महिना होत आला तरी कोणी त्यांचं आलेलं नाही. मी रोज वाट बघतोपर्यंत तरी काय यायला तयार नाही तिथे.
मग काय शेवटी काय करायला ठरलं तुम्ही आता?
मग आता काय करायचं सांगा. आता ह्याच्याबद्दल मी काय कोणाकडे जाऊ, काय करू, असं मला झालंय चितागती काम. माझं रानसुद्धा चालूसुद्धा बंद पडले आणि नेल्याला सुद्धा बंद पडले रान. आता माझं रान सध्या पडीक आहे. माझं जर असं काय खोटं वाटत असलं तर प्रत्यक्षात येऊन चौकशी करून बघाव, अशी तुम्हाला विनंती आहे माझी.
मंडळी, तर सर्वच नेतेमंडळी सध्या निवडणुकीच्या राजकारणात व्यस्त आहेत. त्यामुळं या मागासवर्गीय समाजातील शेतकऱ्याकडं लक्ष द्यायला कुणालाही वेळ नाही आहे. बघूया पुढं काय होतंय ते. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.